गगनबावडा तालुक्यातील शेनवडे खोकुर्ली गावच्या दरम्यान गगनबावडा रस्त्यालगत असणाऱ्या तांबड्या पांढऱ्या रंगाच्या फुलांचा काटेसावर वृक्ष नैसर्गिक वारसा केंद्र म्हणून जतन करण्यासाठी समाजातील अनेक निसर्गप्रेमी प्रयत्न करत आहेत. सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी मागील महिन्यात या अद्वितीय वृक्षाला भेट देऊन हा काटेसावर वृक्ष जतन करावा व त्याचे संवर्धन व्हावे यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले होते. त्यांनी केलेल्या आव्हानानंतर या दोन विभिन्न रंगाच्या वृक्षाचे जतन व्हावे यासाठी अनेकांनी शासन दरबारी प्रयत्न केले आहेत. सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्या सह्याद्री देवराई या सामाजिक संस्थेने या वृक्षाच्या वेगळेपणाची माहिती देणारे डिजिटल फलक लावून हा काटेसावर जपण्यासाठी प्रयत्न केले आहेत. सह्याद्री देवराई संस्थेचे कार्यकर्ते सुहास वायगणकर, इलियास काजी, बापू जाधव यांनी या नैसर्गिक वारसा केंद्र असणाऱ्या वृक्षाभोवती डिजिटल फलक लावून सामाजिक बांधिलकी जपली आहे.
सह्याद्री देवराई सामाजिक संस्था हे कोल्हापूर गगनबावडा रोडवरचं जे एकमेव द्वितीय झाड आहे की एकाच काटेसावरच्या झाडाला पिवळ्या आणि गुलाबी रंगाची फुलं येतात. तर डॉक्टर मधुकर बाचुळकर जे आपल्या महाराष्ट्रातले ख्यातनाम वनस्पतीशास्त्रज्ञ आहे, ह्यांचा ह्या झाडांच्या बाबत शोधनिबंध हा आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये आलेला आहे आणि हे झाड टिकवणं, वाचवणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आपण स्थानिक प्रशासनाला पण कळवलेलं आहे, रस्ते प्राधिकरण समितीला आणि माननीय मुख्यमंत्री आणि पर्यावरण मंत्री यांना पण याबाबत पत्र पाठवलेले आहेत. आणि हे झाड आपल्या रस्ता रुंदीकरणामध्ये न जाता वाचवता येतं, कारण ते एका कॉर्नरला आहे आणि उजव्या बाजूचा डाव्या बाजूचा रस्ता हा वाढवून आपल्याला हे झाड वाचवता येतं. एक वारसा केंद्र, वारसा वृक्ष म्हणून आपण ह्या झाडाकडे पाहू शकू. जवळजवळ 49 जातीचे पक्षी किंवा त्याच्यापेक्षा जास्त जातीचे पक्षी या काटेसावरच्या फुलावर येतात, त्याचा मकरंद आणि त्यातला सुक्रोज खायला. आणि 11 विविध प्राणी, मग त्याच्यामध्ये गवा, ससा, सांबर, भेकर, शेकरू, पाच पट्ट्याची खार असेल, बरेचसे पक्षी येतात ह्याच्यावर, वानर येतं, माकड येतं. तर असं एक झाड पक्ष्यांचा ज्यूस बार असं म्हटलं जातं. पक्ष्यांची शाळा भरते या झाडावर आणि हे अस्सल भारतीय प्रजातीचं झाड आहे. त्यामुळे हे झाड वाचलं पाहिजे, टिकवलं पाहिजे आणि ह्याच्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. धन्यवाद.